दरवर्षी कोण जिंकतं असं म्हणजे काय?
हे हॅट्रिक तीन श्रीरामच जिंकते आमची.
श्रीराम.
हां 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 बघू या वर्षी या वर्षी तो नशीब.
तीन वर्ष झाले हॅट्रिक मारता तुम्ही, म्हणजे तुमची मोठी काठी असतं. आता या वर्षी बघूया नक्की कोण का को- नशिबावर आहे कोणची काठी आहे आणि काय.
आणि ताईच्या, राव्याच्या आणि कोपरलीच्या या तीन गावाच्या होत्या
हा, म्हणजे इकडनं राव्याशी कोपरीला घेऊन जायचं तुम्ही.
न्यायाची. पण तो पहिले छोट्या काठ्या होत्या, आता या मोठ्या बनवल्या.
अच्छा. जय खंडोबा, जय.
पूर्ण आजूबाजूच्या गावाचे लोक पण येतात ही परंपरा बघायला आणि शंभर वर्षापूर्वीची ही परंपरा आहे.
हो हो. ही काठी लगातार तीन वर्ष मोठी आहे, म्हणजे फार मोठी काठी आहे ही. आता बघा तुम्ही, मला वाटतं तीच मोठी आहे. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज आलोय रावे गावात, रायबा देवीची यात्रा आहे आणि यात्रामध्ये भरपूर अशी धमाल होणार आहे. आणि यात्रेमध्ये बहुतेक इथं काट्यांचा काहीतरी कार्यक्रम असतो, काट्या बिट्या लावतात आणि ज्यांची वरती म्हणजे मोठी काठी असतं ते विन वगैरे होतं ना, असा काहीतरी कार्यक्रम असतं. आणि पहिल्यांदा आलोय मी, बघूया आपली आजची मजा, राय म्हणजे रावे गावाची मजा वगैरे कशी आहे, धमाल आहे ती बघूया, जाऊया. हे तुमचा ग्रुप आहे हो? अच्छा, हे होय का? ही आहे बघा, ही पहिलीच काठी लागली एंट्रीलाच. आपले भाऊ आहेत. काय ग्रुपचं नाव आहे तुमच्या भाऊ?
श्रीराम.
श्रीराम ग्रुप.
हा, हे मानाची पालखी आमची काठी आहे.
ओके. मानाचे गाठ आहे ना?
हा, भरपूर वर्षापासून आमच्या परंपरा ही चालू आहे.
किती काठी असतात ताई तुमच्या गावात?
हे तीन एक हा हा आमच्या गावात तीन
तुमच्या गावात तीन
म्हसोबाची,
म्हसोबाचे. ओके
रामाची, खंडोबाची आणि म्हसोबाची तीन काठी आहे या मानाची.
ओके. गेल्या वर्षी कोण जिंकले? म्हणजे जी- असा मोठी काठी असतं तो विन होतो, जिंकतं असं काय असतं गेल्या वर्षी?
हा, नाही नाही, असंच आमची परंपरापासूनच आहे.
अच्छा, आता आवाज नाही येणार, गाणी लागल्यात ना.
हा, नंतर ते नंतर
ओके, तर चला बघूया आपण काठी किती मोठी आहे ती इथंच.
ओके.
ही आहे ना, ही आता याच्यावर चढवतील.
अच्छा, ही बांधतीन अजून हिला.
हा, बांधतील याच्या पुढे ही बांधतील, याच्यावर ही आणि ही याच्यावर ही बांधतील, ही याच्या बांधतील आणि ही लास्टला बांधतील, लास्टला.
अच्छा, इथं याला बांधतील. समजला.
आणि या पहिले आम्ही जुन्या काट्या, आमचे वडील बोलतात तर आम्ही कोपरीला इथं न्यायचो, कोपरीला या काट्या खांद्यावर, ताईच्या, राव्याच्या आणि
असं ओके. हा,
हम्म.
कोपरीच्या या तीन गावाच्या होत्या
म्हणजे इकडनं राव्याशी कोपरीला घेऊन जायचं तुम्ही.
न्यायचे. मग ते पहिले छोट्या काट्या होत्या, आता या मोठ्या
हम्म.
अच्छा.
बनवतात.
आणि तुमच्या गावात किती म्हणजे या काट्या किती असतात आणि ग्रुप किती असतात आणि ग्रुपचा काय नाव आहे?
तीन तीन ग्रुप. एक ग्रुपचं नाव आहे रा श्रीराम देव, हा श्रीराम, एक खंड
आता तो तुमचा जो आहे तो ग्रुपचा नाव.
श्रीराम प्रसन्न.
देव माझा म्हसोबा आणि एक खंडोबा देव, हे तीन ग्रुप आहेत.
हा, आणि अच्छा, तर दरवर्षी कोण जिंकतं असं म्हणजे काय?
हे हॅट्रिक तीन आम्ही श्रीरामच जिंकते आमची.
श्रीराम.
हां हां हां
तीन वर्ष झाले हॅट्रिक मारता तुम्ही, म्हणजे तुमची मोठी काठी असतं.
हा.
आता या वर्षी बघूया नक्की को का को- नशिबावर आहे कोणची काठी आहे आणि काय
बघू या वर्षी, या वर्षी तो नशीब काय
आणि
या एवढी मोठी काठी बांधताना तू म्हणजे काय अडीअडचण किंवा काय होतं,
ना. आता आमची ते बांधायची माहिती पहिले पहिल्यापासूनच आहे ना, कशी बांधायची, कशी घ्याय खेचायची, कशी द्यायची नाही, असे काहीच नाही होऊ शकत.
कोणाला काय हानी वगैरे?
आमचा राम पाठीशी असते.
कोणालाच काय नाही. काय बोलता?
हा
आणि काका, आता ही आता काठी तुमच्या जाईल देवाजवळ, तर तिथं तुम्ही सगळे रेडी वगैरे करता ना डायरेक्ट?
हा हा डायरेक्ट उभी, डायरेक्ट नाही, अजून ती अर्धीच सांगितली, नंतर बांधू अजून त्याच्यावर दाखवली काय ना तुम्ही, दाखवली तुम्हाला मी अशी,
डायरेक्ट तिथं उभी करता? हम्म. असं
हो हो, बघितले.
त्याच्यावर अजून जर दोन आम्ही काट्या बांधू, नंतर ती उभे करू.
मी असं ऐकलंय की जी अं, काठी उभी केली आणि काठी जाऊ तुटली ती मजा असतं काय, असं ऐकलंय का?
हम्म हा हा ती मजा असते, म्हणजे शेवटी तो मुडापच जाते सगळा तुटल्या.
हा, म्हणजे प्रत्येकाची
बरोबर
हा या हा तेच काय नशीब असते, खेळ असते.
डिपेंड असतं. हा हा डिपेंड असतं.
बरोबर आहे.
तर चला, तर चा- चांगली माहिती दिली.
चालन.
तर आपण थोड्या वेळात तिथं बघू आणि काय जलद असतं, काय माहोल असतं ते फक्त व्हिडिओमध्ये बघा तुम्ही.
हा ते पा
तर चला.
teju ताई कशा आहेत? बऱ्याच ना?
बरे बरे.
ना
नुसती थंडी नाही.
दादूच भेटलाय आपल्याला रावे गावात पण. ऍक्च्युली आज एंड नाही, सुरुवातीलाच भेटलाय.
जाऊ तिथं खाऊ.
श्रीराम जय श्रीराम.
आता आम्ही जातो म्हसोबा, माझा म्हसोबा त्यांच्याकडे बघायला.
चलो आपण पोहोचलो ना आता देवलाजवळ आणि इथंच समोर बघा काट्या लागणार आहेत, इथं लागणार आहेत. असं त्यांनी सेट बनवलेला आहे. जल्लोष बघा, अजून काट्या उभ्या नाही केल्या. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या काट्या आहेत बघा, एक दोन तीन, तीन काट्या आहेत. आणि पोलीस कर्मचारी पण भरपूर आहेत, सपोर्ट आहे पोलिसांचा, फुल सपोर्ट. आणि पोरांचा जल्लोष बघा. देव माझा म्हसोबा यांची रेड कलर ती काटे आलेली आहेत हा. हे बघा म्हसोबा.
काय ग्रुपचं नाव आहे? जय खंडोबा. ए! जय खंडोबा. मानाची काठी आलेली आहे. ए!
जल्लोष दोन हजार पंचवीस.
जय खंडोबा,
जय खंडोबा, जय म्हसोबा, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय. चल चल चल, जय श्रीराम. नमस्कार.
हा, नमस्कार.
तर इथं भरपूर ब्लॉगर आलेले आहेत, जाम चिक्कार भरपूर आलेले आहेत आणि आपल्याला दादूसू भेटलाय.
हो हो,
उर, मी उर, उरण Karanjekar.
thank you. Kiran Karanjekar. हो,
तर आता काय बोलशील यात्रेबद्दल आपले? या
हा, याच्या आधी मी आलो होतो या यात्रेला.
भरपूर वेळा आलास याच्याबद्दल, मी ब्लॉग बघलेला आहेत, व्हिडिओ बघलेले आहेत.
हो, मी ब्लॉग बनवला होता, पण जो जल्लोष बघायला भेटतोय ना, आणि फक्त राय रावे गावाचीच मंडळी नाही, पूर्ण आजूबाजूच्या गावाची लोक पण येतात ही परंपरा बघायला.
हो हो,
आणि शंभर वर्षापूर्वीची ही परंपरा आहे आणि खूप मजा येते हे बघायला. म्हणजे जो शंभर टक्के असते ना, प्रत्येक ग्रुप काठी उभी करण्यासाठी आपला शंभर टक्के देतात.
जाम जाम
त्यांची मेहनत बघण्यासाठी खास मजा येते. नक्की या तुम्ही जर जवळपास राहत असाल पेण तालुक्यामध्ये, उरण तालुक्यामध्ये, आवडेल तुम्हाला, मजा येईल. एक देवी प्रसन्न होते हे बघायला मिळेल.
एक नंबर.
बोला रायबा देवी माते.
देवी माते की जय. चिक्कार चिक्कार म्हणजे चिक्कार ब्लॉगर्स पण आहेत, भरपूर व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला उद्या किंवा आज संध्याकाळी. आणि क्राऊड बघा, क्राऊड एक नंबर क्राऊड आहे. हे बघा आमच्या पाठी पण दोन ब्लॉगर आहेत. तुझा काय ब्लॉगचं नाव आहे?
वेद म्हात्रे.
वेद म्हात्रे ब्लॉगचं नाव आहे. आणि माझाच मित्र जयेश ठाकूर. मी जयेश ठाकूर.
आपले काय आपले नेहमी येतात माहिती असतं.
बेकार घामाघूम बामण डोंगरी.
चला, काठी उभी केली. पहिली गाडी उभी झाली, आता दुसरी खंडोबाची काठी आता उभी होणार आहे. रायबादेवी माते की जय, खंडोबा जय, मल्हार जय.
खंडोबाची ना.
बघा काठी बघा कशी बांधतात. सदानंदाचा काठी उभी केलेली आहे खंडोबा ग्रुपची. ए जय जय श्रीराम. मानाची काठी उभी राहते बघा, समोरच केलेली आहे. बोलो रामचंद्र की. ही काठी लगातार तीन वर्ष मोठी आहे, म्हणजे शिकार मोठी काठी आहे ही. आता बघा तुम्ही, मला वाटतं तीच मोठी आहे.
नाही नाही, मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे, मोठे आहे. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. कशी मारली फोड मारली नाही.
मारली मारली.
जय श्रीराम. चार चार झाली, चार वर्ष, चार वर्ष लगातार चार वर्ष.
किती वर्ष झाले लगातार?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. लगातार चार वर्ष झालं त्यांची काठी म्हणजे जय श्रीराम काठी मोठी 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 आहे. बघा तुम्ही पण बघा, जल्लोष बघा. मित्रांनो, तर मगाशी इथं एवढा क्राऊड होता ना, लय बेकार असा क्राऊड होता आणि आतमध्ये घुसायला नाही भेटला. आता क्राऊड बघा कोणचा आहे, खेळणीवाल्यांचा अख्खा भरला. ऍक्च्युली इथं फोटो काढायला आलतो तर खेळणीवाले इथं बसलं. हा बघा या तीन काठ्या, त्याचे फोटो कुठे काढशील आता?
आता बघ बघूया माझ्या.
चला तर मित्रांनो, पालखी अजून भरपूर आहे, म्हणजे संध्याकाळी पालखी निघणार आहे त्यांची. पण जी काट्या बिट्यांचा कार्यक्रम होता तो झाला, काट्या उभ्या केल्या. असं वाटतं इक्वल काट्या होत्या तिन्ही पण. पण असं बोललं होतं का जय श्रीराम मुलं म्हणजे मोठी काठी होती. तर ठीक आहे, कशी वाटली व्हिडिओ आजची नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर भारी वाटली, म्हणजे आजचा दिवस एक नंबर होता आणि पहिल्यांदा आलोय आणि रावेकरांसाठी स्पेशल रायबादेवी माते की जय.
टाइम लागला तर करा तुम्ही माझ्या, आम्ही बघतो ना, जातो ना.
भरपूर भारी वाटला, आनंद वाटला. कमेंटमध्ये नक्की सुचवा अजून काय असेल तुमच्या मध्ये तर सुचवा. जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल, Nitesh and teju या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. काय होतं teju, काय
लय भारी वाटलं, जाम भारी, मस्त होता. पहिल्यांदा बघितला हा सोहळा, आगला वेगळा सोहळा बघितला, अं, जाम मस्त वाटला.
आवडलं ना?
हो, खूप भारी.
चला चला. teju पण विचार करा, teju पण एवढे उन्हामध्ये एकदम म्हणजे जाम ऊन होता त्याच्यामध्ये तिचा तर डोकं असं सणसणलेला, पण तिने ॲडजस्ट केला, मस्त वाटला, एन्जॉय केला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, Tata.